श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता स्वामी सेवा म्हटलं की बऱ्याच जणांना भीती वाटते की स्वामी महाराज आपले खूप कडक आहेत, रागीट आहेत किंवा खूप सारे नियम आहेत, असं बऱ्याच जणांना वाटतं आणि बरेच जण सेवेपासून मागं हटतात. महिनाभर 15 दिवस सेवा करतात आणि त्यांना असं वाटतं नको, आपल्याला काहीतरी याचे दोष लागतील, अशी बऱ्याच जणांच्या मनामध्ये स्वामी सेवेबद्दल भीती असते. तर आज आपण तेच बघणार आहोत की महाराजांची सेवा करताना भीती वाटली पाहिजे का, किंवा काय वाटलं पाहिजे, किंवा तुम्हाला खूप आळस येतोय, सुस्ती येते, झोप येते, तर काय आहेत लक्षणे, हे आज आपण सगळं आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी सांगू इच्छिते की जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, शेजारी बेलचं बटन दिसेल ते प्रेस करा आणि त्यानंतर खाली ऑलचं बटन दिसेल तेही क्लिक करा. ही 3 बटनं क्लिक केल्यामुळे माझा येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला अगदी नवनवीन व्हिडिओ, सेवा, उपाय, त्याचप्रमाणे अंकशास्त्र, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, रेकी याबद्दलची सगळी माहिती आपल्या चॅनेलवर बघायला मिळेल. महाराजांची सेवा करताना काय नियम पाळावेत हा सगळ्यात प्रश्न पडतो तो आपल्या सगळ्या महाराजांच्या भक्तांना. मीही जेव्हा नवीन भक्ती करायचे, म्हणजे आजपासून 15 ते 20 वर्षापूर्वी मी सुद्धा स्वामी सेवेमध्ये आले, जेव्हा मला खूप भीती वाटायची. महाराजांचा पुस्तकावरचा म्हणजे आपल्या सारामृतावरच्या ग्रंथावरचा चेहरा बघितला तरी असं वाटायचं बापरे, फार कडक व्यक्तिमत्व आहे आणि फार कडक आहेत महाराज. तेव्हा मी फार लहान होते, म्हणजे 18-19 वर्षाची होते, पण तरीही मला ध्यास होता की नाही, मला महाराजांची सेवा करायची, काय करायची, कशी सुरुवात करायची आहे, खरंच काही माहीत नव्हतं. पण मला तुम्हाला आज अनुभव शेअर करावेसे वाटतात की महाराजांना जर आपल्याकडून सेवा करून घ्यायची असेल तर महाराज कशा प्रकारे करून घेतात आणि माझे काही अनुभव तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर सर्वप्रथम महाराजांची सेवा करताना मन एकदम एकदम स्वतंत्र ठेवा. कुठलंही बंधन स्वतःवर लादून घेऊ नका की हे असंच झालं पाहिजे, ते तसंच झालं पाहिजे, ही गोष्ट पाहिजेच, ती गोष्ट नकोय, किंवा सेवा करताना या या वस्तूंची गरज आहेच, असं काहीच तुम्हाला मानायचं नाहीये. जेवढं आहे, जसं आहे तेवढ्यात तुम्हाला महाराजांच्या सेवेला सुरुवात करायची. आता सेवेला सुरुवात करताना एक दोन गोष्टी तुम्हाला मात्र घ्याव्या लागतील आणि त्या म्हणजे स्वामींची छोटीशी का होईना मूर्ती आणि एक साधारण तुम्हाला स्वामी सारामृताचा ग्रंथ, एवढ्या दोन गोष्टी तरी तुम्ही अगदी नक्की घ्या. आणि याला खरंच फारसा खर्च नाहीये, अगदी थोडा खर्च आहे. तुम्हाला जर माझ्याकडून अभिषेक करून छानपैकी अभिमंत्रित करून महाराजांची अगदी एवढीशी मूर्ती घ्या, एवढी घ्या, एवढी घ्या. मात्र हा देवघरात महाराजांची फक्त आणि फक्त पंचधातूची म्हणजे पितळेची किंवा पंचधातूची हीच मूर्ती ठेवा. फायबर, मातीची, ग्रेनाइटची अशा मूर्ती देवघरात कधीच ठेवू नका. बऱ्याच जणांचा प्रश्न येतो की हातात मणी असलेली मूर्ती चालते का? तर हो चालते, कारण त्यामध्ये महाराज संपूर्ण ब्रह्मांड बघत असत. त्यामुळे ती गोटी म्हणजे काय आहे, तर त्या गोटीमध्ये महाराज संपूर्ण ब्रह्मांडाचं दर्शन एका जागी बसून घेत असत. त्यामुळे ही मूर्ती अशुभ, ती मूर्ती शुभ असं काही नसतं. मात्र देवत्व फक्त धातूच्या मूर्तीमध्ये येतं, म्हणजेच पंचधातू, चांदी ह्याच मूर्ती देवघरामध्ये असाव्यात. बाकी आता माझ्याकडे पण मूर्ती आहे महाराजांची एवढी ग्रेनाइटची वरद हस्त, पण ती फक्त आणि फक्त मी हॉलमध्ये ठेवते आणि त्याच्यात मी देवत्व आणलेलं नाही. म्हणजे मी त्याची कोरडी पूजा करते आणि दारातल्या एंट्री करणाऱ्या व्यक्तीला ती दिसलीच पाहिजे अशी मी ती मूर्ती ठेवते, देवघरात नाही. देवघरात फक्त आणि फक्त पितळेचीच मूर्ती ठेवा, हे मी तुम्हाला वारंवार सांगते, कारण ते धर्माला धरून आहे, शास्त्राला धरून आहे. त्यामुळे देवघरात जर तुम्ही अजूनही सांगते ग्रेनाइट किंवा कुठल्याही मातीच्या, मार्बलच्या मूर्ती ठेवल्या असतील तर त्या त्वरित काढा आणि त्या तुम्ही ठेवा, पण त्या हॉलमध्ये त्याला वेगळी जागा करा, व्यवस्थित पवित्र जागा करा आणि त्या जागेवर ठेवा. आता हे झाली सुरुवात की महाराजांची मूर्ती आणि सारामृताचे ग्रंथ या दोन गोष्टी तुम्हाला आणायच्या आहेत. तुम्हाला खाली नंबर देते, तुम्ही त्याच्यावरून माझ्याकडून मागवू शकता. महाराजांची मूर्ती तुम्ही कुठलाही गुरुवार, पौर्णिमा या दिवशी घरामध्ये स्थापन करू शकता. म्हणजे मी तर अभिमंत्रित करून देईन, तुम्ही पण घरी अभिषेक करून त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. महाराजांच्या सेवेची सुरुवात गुरुवारपासून आणि पौर्णिमेपासून केली तर उत्तमच आहे. आणि सुरुवात करताना तुम्हाला महाराजांची पूजा करा, तुम्हाला जमत असेल तर सांगते त्यांना हिना अत्तर लावा, तुपाचा दिवा लावा आणि वस्त्र घाला, जे काही तुमच्या आवडीनं जे तुम्हाला जमेल ते. नाही घातलं महाराज हट्ट करत नाहीत, महाराज नाराज होत नाहीत. हे विनाकारण हल्ली उठवलेलं आहे की 11 माळी जप झालाच पाहिजे, 3 अध्याय वाचलेच पाहिजे. ही महाराजांनी शिस्त लावली आहे का हो आपल्याला? नाही. महाराज काय म्हणतात, आधी प्रपंच आणि मग परमार्थ. म्हणजे महाराजांचं म्हणणं काय आहे, सेवा करा, महाराजांना आपला वेळ नक्कीच हवाय, सेवा नक्कीच हवी आहे, मात्र संसाराकडे दुर्लक्ष करून, मुलाबाळांकडे दुर्लक्ष करून, कामाकडे दुर्लक्ष करून माझ्या पुढे तासन तास बसा असा महाराजांचा सल्ला बिलकुल नाहीये. म्हणून जर तुम्ही काम करत असाल, वर्किंग वुमन असाल, तुम्हाला घरात खूप कामे असतील तर तुम्ही उठता बसता चालता बसता नामस्मरण करा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, फक्त एवढीच सेवा करा, तुम्हाला महाराज प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. महाराजांना अतर्क्यतेने मारलेली एक हाक म्हणजे महाराजांसाठी भरपूर आहे, हे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवा. आता ज्यांना वेळ आहे त्यांनी नित्यसेवा कशी करावी हे सुद्धा तुम्हाला सांगते. महाराजांच्या मूर्तीवर दररोज आपण सगळ्या देवांवर जसा अभिषेक करतो तसा अभिषेक करावा. 11 वेळा, 21 वेळा किंवा 51 किंवा वेळ असेल तर 108 वेळा महाराजांच्या मूर्तीवर चरणांपासून डोक्यापर्यंत पाणी वाहत श्री स्वामी समर्थ जप करावा आणि महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करावा. रोज पंचामृताची गरज नाही, गुरुवार टू गुरुवार पंचामृताने तुम्ही महाराजांना स्नान घाला. बाकी वेळेस फक्त आणि फक्त पाण्याने तुम्ही स्नान घालू शकता. मूर्ती पुसा, हिना अत्तर लावा, धूप दीप जी काही तुमच्याकडे पूजेची पद्धत आहे त्याप्रमाणे पूजा करा. बसायला आसन घ्या, अंगामध्ये गुरुवारी पिवळे वस्त्र असतील तर नक्की घाला आणि संपूर्ण सारामृत गुरुवारी प्रत्येक वाचा. आणि रोज जर म्हणाल तर आता माझी पद्धत आहे, मी रोज 7 अध्याय वाचते, 3 दिवसात एक पारायण पूर्ण करते. कधी कधी खंडही पडतो. मी सुद्धा तुम्हाला सांगते की मी कंटिन्यू करू शकत नाही. आता काल मी दुपारी पार्सलला जी 2:30 वाजता बसले ती 8:45ला उठले. अशा वेळेस जर मी ते काम सोडून सेवा करत बसले असते तर माझी पार्सल झाली असती का मला सांगा? नाही. तर काम आधी करा आणि मग महाराजांना वेळ द्या. मग मी ती सगळी आता इथेच आहेत बघा पार्सल, ती झाल्यानंतर मी थोड्या वेळ 5 मिनिटं शांत बसले, महाराजांचा जप केला, मग स्वयंपाक केला, मग जेवले. ही सुद्धा स्वामी सेवाच आहे. त्यामुळे महाराजांच्या सेवेचा ध्यास घ्या, धाक घेऊ नका, हे मी तुम्हाला वारंवार सांगते. आणि महाराजांच्या सेवेची सुरुवात कशी करावी हे जर तुम्हाला समजत नसेल तर एकच सांगते की महाराजांच्या सेवेची सुरुवात नामस्मरणाने करा. श्री स्वामी समर्थ अशा छान तालामध्ये जितक्या वेळा जमेल कुणाशीही वाईट साईड बोलण्यापेक्षा तो वेळ जपामध्ये घालवा. आळस येत असेल, सुस्ती येत असेल, खूप झोप येत असेल तर तुम्ही सकाळी उठताना सूर्योदयाच्या वेळेस उठून सूर्याची किरणे अंगावर घ्या. घरामध्ये ऊन कसे येईल हे बघा. त्याचप्रमाणे उगवत्या सूर्याचा फोटो घरातल्या पूर्व भिंतीला अवश्य लावा. अंगामध्ये केशरी वस्त्र, केशरी रुमाल, केशरी काहीतरी वस्तू तुमच्या जवळ ठेवा. शेंदुराचा टिळा लावा. तुमच्या अंगातली सुस्ती, झोप हे निघून जाण्यास मदत होईल. तुपाचा दिवा लावा आणि त्याकडे त्राटक म्हणजे 1 मिनिट दिव्याकडे बघा. यामुळे सुद्धा तुमचा आळस, झोप, सुस्ती निघून जाईल. सुरुवातीला तुमच्या अंगातील निगेटिव्हिटी जाईपर्यंत तुम्हाला झोप येईल, सुस्ती येईल, वाचन नकोसे वाटेल. या सगळ्यातनही आपल्याला जायचं आहे. लहान बाळ 10 वेळा पडतं, रांगताना पडतं, उठताना पडतं, पण ते ते प्रयत्न करायचं विसरतं का? नाही ना. तसंच आपलं आहे. आपण सेवा करताना धडपडू, थांबू, आपल्याला वेळ लागेल, महाराज परीक्षा घेतील, पण एक दिवस आपल्याला महाराजांची भक्ती करायला नक्की जमेल आणि त्या दिवसाची फक्त वाट बघा.
आज मलाही इतके वर्ष झाले आहेत, 20 वर्ष स्वामी सेवेत येऊन सुद्धा मला असं वाटतं की मी अजून सगळ्यात खालच्या पायरीवरच आहे आणि हो, मला तिथंच राहायचं आहे. मला वरच्या पायरीवर कधीच जायचं नाहीये, कारण मला महाराजांच्या चरणांपाशीच राहायचं आहे. महाराज आपल्या म्हणजे मी सुद्धा भरपूर लोकांना, आता ह्या बोलून दाखवायच्या गोष्टी नाही आहेत, पण बऱ्याच घरात आपल्याकडून मूर्ती जातात, ग्रंथ जातात, पण ते मी नाही केलेलं हे मी 10 वेळा सांगते की माझ्यामुळं काही होत नाही. ही फक्त आणि फक्त महाराजांची इच्छा असते की त्यांनी कुठं जायचं आणि कुणाकडून सेवा करून घ्यायची. सगळ्यात महत्त्वाचं, स्वामी सेवेमध्ये अहंकार, गर्व, माज, मीपणा ह्याला जागा नाही. ज्या लोकांमध्ये थोडा सुद्धा अहंकार येतो की माझ्यामुळं हा सेवेकरी झाला, माझ्यामुळं ह्याला सेवा करता आली, माझ्यामुळं हे झालं, त्याला राजाचा रंक बनवायला महाराजांना वेळ लागत नाही. त्यामुळे जमिनीवर राहा, कितीही श्रीमंत असाल, मोठे असाल, महाराजांपुढं आपण शून्य आहोत हे लक्षात ठेवा. महाराजांच्या भावनांशी, व्यक्तींच्या भावनांशी कधीही खेळू नका. कोणाची फसवणूक लबाडी करू नका. महाराज कुठलेही चमत्कार दाखवत नाहीत, तर महाराज फक्त भक्तीला धावून जातात हे लक्षात ठेवा. महाराज कुठलेही प्रसाद ग्रहण करत नाहीत. म्हणजे असे व्हिडिओ बघून मला सुद्धा आश्चर्य वाटतं की महाराजांनी लाडू ग्रहण केला. मला सांगा, एवढ्या कलियुगात जर हे शक्य असतं तर तुम्ही आम्ही महाराजांचं रोज दर्शन घेतलं असतं. त्यामुळे अशा अफवांना कृपया बळी पडू नका. अशा अफवा कधीही खऱ्या ठरवू नका. आपली श्रद्धा असते की आपण महाराजांना नैवेद्य दाखवत असतो. आपल्याला आपण कोण आहे त्यांना देणार आहे, त्यांनीच आपल्याला हे सगळं दिलेलं आहे. आपल्या एक एक श्वासाचा आपल्या आईसोबत आपले महाराज ऋणी आहेत. आज आपण जो श्वास घेतोय तो सुद्धा मोजलेला आहे. आपले जर 300 श्वास या पृथ्वी तलावावर ठरलेले असतील तर 300 वर आपण एक श्वास सुद्धा घेऊ शकत नाही बरं का. महाराजांनी जो दिवस आपला अंतिम ठरवला आहे त्या दिवशी आपण घरात स्वतःला पॅक करून जरी घेतलं तरी आपला मृत्यू अटळ आहे. त्यामुळे गर्व, अभिमान आणि माज हा स्वामी सेवेत चालत नाही. अहंकार चालत नाही, मीपणा चालत नाही, देखावा चालत नाही, दिखावा देखावा नाही, दिखावा चालत नाही. विनाकारण महाराजांचे म्हणजे लोकांच्या बाबतीत महाराजांना पुढं करून देवाच्या बाबतीत अंधश्रद्धा पसरवलेल्या महाराजांना बिलकुलही चालत नाही. थोडा काळ सुवर्णकाळ नक्की दिसेल, पण नंतर ह्याचा म्हणजे नायनाट होईल हे नक्की सांगते. त्यामुळे जपून राहा, सतर्क राहा, मीपणा सोडा, गरिबांची सेवा करा.
एक छोटीशी गोष्ट सांगावीशी वाटते, जी काल युट्यूबलाच मी ऐकली शॉर्ट व्हिडिओमध्ये. चॅनलचं नाव आठवत नाहीये, नाही तर नक्की शेअर केलं असतं. खूप सुंदर गोष्ट होती. एका मालकाने आपल्या नोकराला 100 रुपये दिले आणि अक्कलकोटला पायी जाण्यासाठी सांगितले आणि सांगितलं की माझ्याकडून महाराजांना हे 100 रुपये तू दान कर. त्यानंतर तो नोकर पायी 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 अक्कलकोटला जात होता. त्याला बरेचसे भक्त म्हणजे रस्त्यानी, भक्त असं नाही, रस्त्यानी बरेचसे व्यक्ती भुकेने तळमळताना दिसले. मग त्यानं काय केलं, त्या लोकांना खायला घातलं आणि उरलेले पैसे महाराजांच्या चरणी दान केले. म्हणजे दान म्हणजे महाराजांच्या चरणी दक्षिणा दिली. महाराज त्या रात्री मालकाच्या स्वप्नामध्ये महाराज येतात आणि सांगतात, बाळा तुझे 90 रुपये माझ्या चरणी जमा झाले बरं का. त्यावेळेस मालकाला खूप सकाळी उठल्यावर राग येतो की 90च रुपये का दिले, 10 रुपये कुठं गेले, असं त्यांना विचार येतो. म्हणजे 10 रुपये कुठं गेले. त्यावेळेस ते नोकराला विचारतात, तेव्हा नोकर सांगतो की मी 90 रुपये म्हणजे 10 रुपये त्यांना चढवलेले असतात, 90 रुपये खर्च केलेले असतात. त्यावेळेस तो सांगतो की मी 90 रुपयाचं असं असं लोकांना खायला घातलं. मालकाला त्याचं उत्तर मिळतं की महाराजांपर्यंत काय पोचलं, तर ते 90 रुपये पोचले ज्याचे त्यांनी सेवेत घालवले होते, लोकांना खायला घातलं होतं. जे 10 रुपयाची नोट होती ती महाराजांपर्यंत पोचलीच नाही. हा साक्षात्कार महाराजांनी स्वप्नात येऊन अशा प्रकारे दिला. म्हणजे महाराजांची लीला किती आघात आहे बघा. या गोष्टीतून तुम्हाला काय समजलं हेही मला नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ छान छान ऐकायला आवडतील का हेही नक्की सांगा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी माझी देवपूजा दाखवू का, देवांची मांडणी दाखवू का, हे मला अवश्य कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. मी नक्की उद्या तुम्हाला देवपूजा दाखवण्याच्या प्रयत्नात आहे. तर चला, श्री स्वामी समर्थ. आणि हो, तुपाचे दिवे ज्यांना हवे होते, तुपाचे दिवे आणि कस्तुरी गंध, प्युअर गाईच्या तुपाचे दिवे आहेत, कस्तुरी गंध, महाराजांसाठी हिना अत्तर, महाराजांसाठी गोपीचंदची अगरबत्ती आणि गंध, धूप, दीप, पंचगव्याचे दिवे असा संपूर्ण सेट ज्यांना हवा आहे त्यांनी कृपया खाली दिलेल्या नंबरवर कॉल करावा. गंध खूप सुंदर आहे महाराजांचं, तुम्ही एकदा घ्याल तर कायम घ्याल. धूप दीप सुद्धा सुंदर आहे. गोपीचंदनची अगरबत्ती सुद्धा आता इथे दाखवायला मी ठेवली नाहीये, तरी एक अंग गोपीचंदची अगरबत्ती बाळा पटकन. ती अगरबत्ती जी आहे ही, हे तुपाचे दिवे, हे 50 तुपाचे वाती आहेत, प्युअर गाईचे आहेत, यामध्ये वॅक्स कुठलंही नाही. त्याचप्रमाणे हा दिवा जो आहे तो 1 तास जळतो. रोज एक दिवा देवापाशी, एक दिवा दारामध्ये आणि एक दिवा मुख्य दरवाजापाशी आणि एक समई, असे एकूण 4 दिवे सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला लावायचे आहेत. घरामध्ये सुख शांती पसरते. हे बघा, ही आहे गोपीचंदनची अगरबत्ती. अत्यंत सुंदर काडी आहे, अत्यंत भरपूर आणि क्वांटिटी आहे. त्यानंतर हे भीमसेनी कापूर, महाराजांसाठी टिळा, हिना अत्तर, धूप आणि अगरबत्ती असा सेट तुम्हाला संपूर्ण मागवायचा असेल तर खाली नंबर देते, कृपया त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. श्री स्वामी समर्थ.